सासूबाईने काय केलं आता बघूयात.
तेल टाकलंय.
इकडे बघा, आता ही नवरीबाई आपल्या लागली आता पीठ तिंबायला. आणि इकडे काय केलंय तुम्ही?
तेल टाकलंय.
कुठं?
बघूया.
बघूयात का? बघा, इकडे सासूबाईने तेल टाकलेलं आहे. आणि ही काय, कांदा, टमॅटो आणि मिरची. आणि इकडं आहे ते आपले आवडते पापड. आणि आम्ही ह्याच्यासाठी इथं गोंड्या घोळायला लागला एवढ्या बरोबर. हो का, हे सुद्धा, हो का, हे दोघं सुद्धा इथं ही बसलंय, ह्या इथंही बसलंय. ती ती फक्त पापडासाठी. <laughs> आता हे हाला नाही फक्त पापडासाठी. आणि ही सुद्धा इथंच बसलंय पापडासाठी. तर ही काय लवकर पापड बनवणार नाहीत, कारण की ही दोघं ते खाऊन टाकली. बनवायला लागली पहिलं तर पापड मला टेस्ट करायला लागतंय काय की का नाही. तुम्ही काय करा, थोडा दम घ्या समजे. मी पहिलं पापड. ए, तुला बी खायचे पापड?
हा.
खायचे का? इकडं आता पीठ तिंबाय झालं की चपात्या बनवायच्यात. आणि इकडे साक्षीनं भाजीसाठी कांदा, टमाटो आणि मिरची कापली, ती मी तुम्हाला दाखवली. तर आता पापड व्हायलाय, बघू कोण उचली ते पहिल्यांदा का नाही. तर साक्षी, तू खाणार आहेस पहिल्यांदा?
वहिनी मला देणार पहिल्यांदा. का नाही वहिनी?
तुम्ही बी खावा.
बघ, तिला मनाने मोकळी आहे. खा मग.
वहिनी मला का नाही हो पण पहिल्यांदा?
<coughs>
कोणी बी खावा दाजी.
कोणी बी खावा.
अर्धा अर्धा खावा दोघं पण.
अर्धा अर्धा खावा.
आणि कुल्याला? हा?
कुल्याला तोंड बघ.
कुल्या कुल्याचा अर्धा अर्धा तू आणि कुलदीप अर्धा अर्धा खा.
कुल्याला काय द्यायचं?
खावा.
<coughs> बघा.
बघ ना कुल्या कसं झालंय, टेस्ट कर ना तू.
टेस्ट करा आणि इकडे व्हिडिओ मध्ये सांगा.
कुल्या बघ टेस्ट कसं झालंय.
आणि त्या नवरीला पण द्या तिकडे थोडाफार तुकडा, नंतर कुल्या दे तिकडं जरा.
नवरी दे तुकडा.
नग कुला.
नवरी पुन्हा खाते म्हणा लागली. तर आता आपल्यालाच खावं लागेल, कारण की ह्यांना टेस्ट समजत नाही. एकच नंबर झालेला आहे. तर मित्रांनो बघा पापड, पापडाची काय टेस्ट काय साक्षी बदलणार आहे का?
कसं करतात ते माहिती आहे मस्त.
मी का तेल टाकून तळायला तर कोणाला पण येईल का नाही साक्षी?
वहिनी कांदा करू थोडा.
काय?
ए, पापडाची का टेस्ट बदलाय येणार आहे का तुला? बरं, मसाला पापड ती करणं जरा काहीतरी ना.
नाही की. मला येत नाही घरात, तुम्हाला येत तर.
नाही काय येत?
नाही येत.
ती कांदा बिंदा मिरची बिरची टाकून काहीतरी कर ना.
मग असं बनवते मसाला.
मसाला पापड
एवढा तुम्ही कांदा आणि टमाटर पार करा भाजीला मी कापलेलं.
तुम्हाला शुभाले मसाला बाबा, मसाला कुठे आहे आपला?
दोघात तसा असते मस्त.
मसाला द्या.
कसं राहतंय का?
मसाला
<laughs> बघा, बनवलं मसाला पापड.
आणि कोथिंबीर ह्याच्यावर थोडी टाका.
नाही, तसंच असतं ना.
तसंच असतंय.
हॉटेलमध्ये तसा मी तर खाल्ला होता, पण तसा नसतं, शेव बिव असते नंबर एक मसाला.
शेव, लाल मिरचून कांद्याची पात राहते त्याच्यावर.
मग तेच ना, मग शेव तर नाही आपल्यात म्हणून.
हा, काय काय असतंय
शेव, लाल मिरचून कांद्याची पात.
बघा, शेव, लाल मिरचू आणि कांद्याची पात.
ही काय टमाटर कांदे.
हा, काय बनव लवकर लवकर, खाऊ दे आम्हाला, बनव.
लाल मिरची कुठे?
हे झाले की खावा बघा त्यातली.
वही लाल मिरची कुठे? मसाला पापड बनवायचा नवरी सांगायला या.
नवरी आता तुम्ही काय नवर देव नवरी राहू लाव का?
लाल मिरचू दोघा तिकडं आहे.
जुनी झाला ना बाबा, आता किती दिवस नवरी नवर देव म्हणायचं तुम्हाला? हो काय इकडं नवरी नवर देव, आता तुम्ही जुनी झालेले होत, तुम्हाला नाही आता नवरी नवर देव म्हणायचं.
लाल मिरचू तिकडं आहे का?
झाल कुठे लाल मिरची घ्या
लाईट गेली. कांदा घ्या आपला आपला कुठे आपल्या आपल्या हातात कापू कांदा. आणि एक वर चाकू आहे ली.
तिथं आहे वरी लाल.
काय पोरगी खाऊ देत नाही, घेतलं तर लागली वाटायला कांदा आणि पापड का नाही.
कुठे कांदा सर?
पोरगी द्यायला झाली कांदा नाही वाटायला लागली सारखं सारखं. आपल्या पण हाताने घेऊन खावं लागन.
घ्या की दिलंय.
आता का वरडून
हा नाही तर कापून खावा, मी भाजीला कापलंय ती.
भाजीला कापलंस का?
लगेच मला फोडणी द्यायची भाजीला.
एखादा मायानं म्हणते बायको खावा व खावा लाडामध्ये म्हणते, लागली वाढायला आम्हाला.
पटपट बी कर म्हणतो स्वयंपाक आणि कांदा आणि ते खायचा कापल्याला.
काय होत आहे मग पटपट कापायचा अजून दुसरा
नाही येत मला पटपट कापाय.
नाही येत. आमच्या आम्ही हाताने कापताना खाता मी घेतलेली होती कांदे.
कापाय इळा घ्या वरचा.
आम्हाला कळतंय आता इळा घ्यायच्या काय घ्यायच्या, आमच्या आम्ही करून खाताव, कळलं का? आमच्या आम्हाला आता मसाला पापड बी लागलाय करायला. काय यायला लागला मसाला पापड करायला? <laughs> मसाला पापड बी करायला शिकविला इकडं स्वातीनं मसाला पापड करायला शिकविला आहे. आता मसाला पापड आम्हाला करून द्यायला लागलाय.
तिनं सांगितलं ना मसाला पापड केला एकच नंबर लागायला.
ह्याला बी भुरकी चटणी टाकून मसाला पापड करून द्या. <laughs> ह्याला अको चटणी चटणी टाकून ह्याला मसाला पापड करून द्यायला चमच्यावर
लागलं रडायला.
तोंड कसं
चटणी करा.
तर तुम्हाला सांगतो मसाला पापड कसा तयार करायचा. इकडे बघा, पहिला असं कांदा टाकायचा थोडा थोडा.
बघा आता मसाला पापड
मसाला पापड शिकवतो तुम्हाला. मग पुन्हा आज थोडं टमाटर घ्यायचं
म्हणजे चमच्यावर भुरकी चटणी टाकायची, <laughs> 2-3 मिरच्या टाकायच्या.
आणि ह्याच्यावर पुन्हा आता काय करायचं,
मिरच्या ते टाकाय.
ह्याच्यावर थोडं मीठ टाकायचं.
हा मिरच्या
मिरच्या टाका की. मिरच्या, लाल मिरच्या थोड्या.
आणि आता तुम्हाला दावतो मसाला पापड कसा होता ते.
तर सगळ्यांनी हे आवश्यक करून बघा आणि कसं लागतं एकदा कमेंट करून सांगा.
तिखट लागणार कमीत वर्ष.
बघा मित्रांनो, कसं दिसतंय मसाला पापड ते एकदा कमेंट करून नक्की सांगा.
बघा कसं झालंय,
एक नंबर.
बघा एकच नंबर मसाला पापड. हा किती खायचं का?
खायचंय मला पण.
हा
तर वहिनी बघा एकदा मसाला पापड झालंय.
बघा मसाला पापड मित्रांनो, एकच नंबर मसाला पापड झालेला आहे हे. तर कोणाला पण करायचं असेल तर हे अशा प्रकारचा मसाला पापड करून खावा, घरगुती उपाय आहे का नाही?
चटणी थोडी घ्यायची.
घरगुती उपाय आहे का नाही, मसाला पापड करून खायचं.
मसाला पुडी नव्हती त्याच्यामुळं बुरकी चटणी टाकून मसाला पापड बनवलं या.
आता तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा,
लाईक करा, कमेंट करा
आणि शेअर करायला विसरू नका.
आणि
शेअर करा विसरू नका.
काय काय बोलायला
बस का?
बाद झाले, किती खाऊन टाकते नाही. राहू द्या पुन्हा मला उडून टाकते मग. तुम्हाला नाही ठेवायचे दोघीले, हिला पण नवरीला पण नाही ठेवायचे आणि तुला पण नाही ठेवायचे.
आम्हाला बी राहू द्या, नाही खाऊन टाकता संदेश तुम्ही.
हे दोघं लय खायला लागली. तर मी सुद्धा एका हातात मोबाईल धरल्यामुळं मला सुद्धा जास्त खायला नाही. कॅमेरामॅन लय नाहीत खाली, फक्त 5-6 खाली. तर कोण
वहीन तुम्हाला मसाला पापड बनवून ठेवायचं का?
घे.
हा?
आता साक्षी बनवायला आहे भाजी. भाजी बनव लवकर लवकर भाजी बनवा. मग आता तुम्हाला चौथा मसाला पापड कसा बनवायचा हे मी शिकवायला लागलोय. आता इकडे बघा, हो काही पहिल्यांदा याच्यावर कांदा टाकायचा असा.
खाली सांडून का कांदा?
हा मग काय थोडा पडतच असतंय ना. हो का, मी तुम्हाला शिकवितो. तुम्ही दुसरं काहीच नाही टाकायचं, त्याच्या फक्त चटणी आणि कांदा टाकायचा. हे बघा, चटणी टाका थोडी, लय लय म्हणजे पडू देऊ नका, आता हे होऊन जाईल. हे बघा आता, होय धोय बाबा थांबा, वास करा. हे मीठ घ्यायचं असं, ह्याच्यावर फक्त मीठ मारायचं चौकून, एकच नंबर व्हायला लागलाय बघा. आणि ह्याचं टेस्ट तर अशी आहे,
झणझणीत.
पण जरा चटणी जरा तिखट असल्यामुळं आला.
आंटी.
हे बघा, हा का साक्षी, हा
ठीक आहे. हा
माझा नाही काय खा मसाला पापड नका तो नका.
नाही मला येत एवढं खाया.
आता हे मसाला पापड खाणार आहे मी, कसं लागतं आता बघूया आपण, कारण की भाकर नाही झाली त्याच्यामुळं. हा हा कसं लागायला, एकच नंबर.
एकच नंबर.
चटणी जरा जास्त टाकली हो.
कॅमेरा काय कमी पडले का?
तर बाय बाय मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या ब्लॉगला. असेच आपले ब्लॉग डेली येणार आहेत आमच्या हसून खेळून. असं बघा इकडं आता बाय बाय म्हणा.
Bye bye.
हा बाय बाय म्हणा साक्षी.
Bye bye.
भाजी बनवायची, भाजी बनवायची
दुसरा ब्लॉग तुमच्यासाठी भाजीचा घेऊन येणार आहे मी.
आता.
किती झाल्या?
तुला फार सांगतो जरी आहे तिकडे.
चला आता बाय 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 आता.
कुठे फार सांगतो सांगा.
साक्षी.
दूध आहे.
लास्ट सांग एकदा, कायची भाजी बनवायची म्हणून एकदा जाता जाता.
डाळ बनवायले मी.
कायची?
मुगाची.
ते बी हिरव्या मिरच्यात.
ती बी हिरव्या मिरच्या.
एकच नंबर.
बस.
मग म्हण मग बाय बाय.
Bye bye.
खा फार
Bye bye.
तेवढं पापड खा.
चला, बाय.